मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत P18 B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यामधील पुस्तक क्रमांक EDU 403 अभ्यासक्रम आणि भाषा याचा आपण अभ्यास करूया. घटक 3, विद्याशाखेच्या आशयाचे मूक व प्रकट वाचन. वाचन अर्थ व स्वरूप. श. कृ. सोहोनी यांनी शैक्षणिक टीपाकोशमध्ये वाचनाची व्याख्या केलेली आहे, ती पुढीलप्रमाणे. वाचन म्हणजे लिखित संकेतांचा अर्थपूर्ण अवबोध होय. त्याचबरोबर डिक्शनरी ऑफ एज्युकेशनमध्ये वाचनाची व्याख्या आहे. वाचन क्षमता म्हणजे भाषेचे छापील अथवा लेखी स्वरूपात असलेले घटक ओळखणे व त्यांचा योग्य तो अर्थ लावणे. महाराष्ट्र शब्दकोश भाग 6मध्ये वाचनाचा अर्थ याप्रमाणे आहे. अक्षरे उच्चारणे किंवा पठण करणे याला वाचन असे म्हणतात. त्याचबरोबर ग्रे या पुस्तकामध्ये वाचनाची व्याख्या दिलेली आहे. नैसर्गिक चिन्ह व संवादांचे संकेत या चेतकामध्ये बौद्धिक पातळीवर समायोजन साधणारी प्रक्रिया म्हणजे वाचन. आर्टली यामध्ये वाक्य, उतारा यांच्यातून मोठ्या कौशल्याचे सूक्ष्म अर्थाचे सूत्र काढणे आणि आपल्या व्यक्तिमत्वात त्यांची गुंफण करणे म्हणजे वाचन होय. विविध विद्याशाखांचे स्वरूप. शिक्षण हा समाजाचा प्राणवायू आहे. शिक्षण क्षेत्रात आज नवनवीन विचार प्रवाह किंवा ज्ञान शाखांचा समावेश होत आहे. शिक्षण क्षेत्रात अध्ययन अध्यापनाची तंत्रे बदलत आहेत. आज समाजाच्या गरजा बदलत आहेत. शिक्षणाकडून अपेक्षा वाढत आहेत. मधूनच नवनवीन विद्याशाखा उगम पावत आहेत. खालील आकृतीवरून विद्याशाखा व त्यांचे स्वरूप लक्षात येते. कौशल्ये, संशोधन, व्यवहार यामध्ये भाषा, विज्ञान, सामाजिक शास्त्रे आणि गणित ही उपशाखा आहेत. विद्याशाखाच्या आशयाचे मूक व प्रकट वाचन. वाचन अर्थ व स्वरूप यामध्ये वच या संस्कृत धातूपासून वाचन असा शब्द तयार झालेला आहे. वाचन म्हणजे लिखित संकेतांचे अर्थपूर्ण अवबोध. शैक्षणिक टीपाकोश या पुस्तकामध्ये डॉक्टर श. क्र. सोहोनी यांनी ही व्याख्या केलेली आहे.
वरील व्याख्या वाचनातून अनेक अर्थछटा बाहेर येतात. त्याचबरोबर ग्रे यांच्या मते साहित्य वस्तूचा भिन्न भिन्न अर्थ ध्वनित होऊन वाचक त्यांच्या पूर्वानुभवाच्या आधारे साहित्य वस्तूचा अर्थ लावत असतो. विशेषतः काव्य, कथा, कादंबरी, कला कृतींचा अर्थबोध किंवा रसग्रहण हे वाचकनिहाय भिन्न असू शकते. असे स्तराचे ग्रे काही प्रकार पाडतात, ते पुढीलप्रमाणे आहेत. शाब्दिक अर्थ जो शब्दशः घेतला जातो. अभिप्रायात्मक अर्थ जो उपयोजनात्मक पातळीवर घेतला जातो. मूल्यमापनात्मक अर्थ ज्यामध्ये साहित्य वस्तूला स्वतःच्या भाषेत दिलेला प्रतिसाद. वाचनाचे चार स्तर आहेत: शब्दबोध, आशयग्रहण, प्रतिसादात्मक अर्थ, तादात्म्य. शब्दबोध यामध्ये शब्दांची ओळख व अर्थाचा समावेश होतो. आशयग्रहण यामध्ये अर्थ व उपयोजनात्मक अर्थ, प्रतिसादात्मक अर्थ म्हणजे बौद्धिक निर्णय आणि तादात्म्य यामध्ये वाचन ही पुनर्निर्मितीच्या अंगाने जाणारी प्रक्रिया आहे. आपण वाचतो म्हणजे नवा अनुभव घेत असतो व आपल्या पूर्वानुभवाशी नवा अनुभव पडताळून पाहत पाहत असतो. वाचन कौशल्यात अनेक उपकौशल्य व समाविष्ट असतात. त्यामुळे वाचन ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ती खालीलप्रमाणे आकृतीवरून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये वाचन प्रक्रिया, यामध्ये अवबोध, अर्थग्रहण, संवेदना, शब्दविश्लेषण, वाचकांची वाचन क्षमता, भाषिक पार्श्वभूमी, मानसिक अवस्था हे घटक येऊ शकतात. उपरोक्त आकृत्या 7 घटक दिसत असले तरी वाचन प्रक्रिया प्रामुख्याने 4 भागात गुंफलेली दिसून येते. ते 4 घटक म्हणजे संवेदना, अवबोध, अर्थग्रहण आणि उपयोजन. संवेदना. संवेदना ही एक मानसिक प्रक्रिया आहे. आपल्या शरीराच्या बाह्य नसा ज्यावेळी उत्तेजित होतात त्यावेळी हा अनुभव मेंदूपर्यंत जातो व अशा वेळी संवेदना घडते. संवेदना म्हणजे प्रत्यक्ष बोध नव्हे, पण बोधाला लागणारी कच्ची सामग्री संवेदना पुरवीत असतो. पंचेंद्रियांमार्फत आपणास संवेदना प्राप्त होतात. वाचन प्रक्रियेत अक्षर संकेतावरील प्रकाश किरणे डोळ्यांच्या चतुर्थ पटलावर पडतात आणि नस संस्थेमार्फत त्या संवेदना मेंदूपर्यंत पोहोचविल्या जातात. अवबोध. ज्ञानेंद्रियांना निरनिराळ्या संवेदना होतात. डोळ्याला प्रकाश, कानाला सूर, त्वचेला स्पर्श या संवेदना अर्थ लावण्याचे काम मेंदू करतो. शब्द व शब्दसमूहांना अर्थ लावण्याची जी प्रक्रिया वाचनात घडून येते त्याला अवबोध असे म्हणतात.
अर्थग्रहण. अर्थ समजून घेणे, मनात अर्थ प्रतीत होणे, दृश्य संकेतांना अर्थ लावून तो समजून घेणे असे अर्थाचे अनेक स्तर असतात. संदर्भानुसार योग्य अर्थग्रहण झाले पाहिजे. वाचनातील अर्थग्रहण यावर मागे आपण सविस्तर विवेचन केलेले आहे. त्यात अर्थाचे अनेक स्तर वर्णन केलेले आहेत. वाचन प्रक्रियेत अर्थग्रहणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उपयोजन. आशयग्रहणाचा पुढील टप्पा उपयोजन आहे. आशयग्रहण करताना शब्दशः अर्थ आणि उपयोजनात्मक अर्थ त्यात समाविष्ट असतात. संदर्भानुसार व उपयोजनानुसार पातळीवर व्यक्ती अर्थग्रहण करते, असे हे उपयोजनात्मक वाचन प्रक्रियेत दिसून येते. एक इथे कृती दिलेली आहे, ती पाहूया. एखाद्या विशिष्ट मुद्द्याचे वाचन करा आणि त्यात वरीलपैकी कोणत्या गोष्टी घडल्या त्याचे उदाहरण स्पष्ट करा. भाषेचे मूक व प्रकट वाचन समजून घेऊया. आपण वाचित असतो, कधी मोठ्याने, कधी मनात, कधी सहज दुकानाच्या पाट्या, जाहिराती दिसल्या म्हणून वाचतो, कधी जाणीवपूर्वक आवश्यक म्हणून वाचतो, तर कधी फारशी गरज नसतानाही वाचतो. अशा वाचनाचे वाचकाच्या हेतूनुसार, स्वरानुसार प्रकार पडतात. आपण वाचतो ते का आणि कशासाठी याचे स्वतःच्या मनाशी विश्लेषण केले की वाचनात सुधारणा होते. आपण कसे वाचतो व कसे वाचावे यासंबंधी आत्मपरीक्षण केल्यास वाचन अध्ययन प्रवण होईल. यासाठी वाचन प्रकाराचा परिचय करून घेणे गरजेचे आहे. वाचनाचे प्रक्रियेनुसार दोन प्रकार पडतात, एक प्रकट वाचन, एक मूक वाचन. प्रकट वाचन म्हणजे दुसऱ्याला कळेल अशा रीतीने स्पष्ट व मोठ्याने केलेले वाचन म्हणजे प्रकट वाचन. प्रकट वाचन जसे दुसऱ्यासाठी करावयाचे तसे लेखकाचे विचार, भावना, कल्पना त्यांच्यापर्यंत पोचवण्यासाठीही करावयाचे असतात. वाचक हा मध्यस्थ असतो, म्हणून चांगल्या मध्यस्थाने लेखकाचे विचार समजून घेऊन शब्दाशब्दांचे परस्पर संबंध लक्षात घेऊन विरामचिन्हे व योग्य आघातांसह स्पष्ट शुद्ध वाचले पाहिजे. अशा वाचन कौशल्याचा उपयोग शिक्षक, वक्ता, नट, वकील, दुभाषिक, वृत्तनिवेदक, संदेशवाचक, पत्रवाचक अशा अनेक व्यावसायिकांना होतो. तसा तो सामान्य वाचकालाही होतो. काही गोष्टी, कविता, गद्य उतारे, स्वगते, पत्र, संदेश मोठ्याने वाचले तर ते परिणामकारक ठरतात. प्रकट वाचन म्हणजे लेखकाने लिहिलेले विचार, कल्पना, भावना योग्य त्या विरामचिन्हासह योग्य ठिकाणी आघात देऊन स्वरांच्या चढ उतारासह शुद्ध उच्चार करीत श्रोत्यापर्यंत पोहोचवणे होय.
प्रकट वाचनाच्या या व्याख्येनुसार हे कौशल्य आत्मसात होण्यासाठी अभ्यासकाने पुढील गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्यामध्ये लेखकाच्या कल्पना, भावना, विचार जाणून घेऊन त्या व्यक्त करता येणे यावर भर द्यावा. आपल्या श्वासोच्छवासाचा उच्चारांशी असणारा संबंध लक्षात घ्यावा. अनेक वेळा वाक्याचा अर्थ उत्तरार्ध खालच्या पट्टीत उच्चारला जातो, तसा तो न उच्चारता स्पष्ट उच्चारावा. वाचन करताना विरामचिन्हांची दखल द्यावी. दुसरा मुद्दा आहे मूकवाचन. मूकवाचन म्हणजे मनातल्या मनात केलेले वाचन होय. हे वाचन वाचक स्वतःसाठीच करीत असतो. अर्थग्रहणासाठी, आनंदासाठी, अभ्यासासाठी असे वाचन उपयुक्त ठरते. हे वाचन करताना ओठांच्या हालचाली, उच्चारणासाठी लागणारा वेळ खर्च होत नसतो. मूकवाचनात डोळा आणि मेंदू यांच्याशिवाय इतर अवयव शांत असतात. शब्दांच्या उच्चाराला जो वेळ लागतो तो तेथे वाचतो. तसेच शब्दांचे उच्चारण करताना आघात, चढ उतार याकडे जेवढे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे लागते तेवढे अशा वाचनात फारसे देण्याची गरज लागत नाही. मूळ वाचनात कौशल्याचा उपयोग अभ्यासक, सामान्य वाचक, लेखक, संशोधक, शिक्षक अशा ज्यांना खूप वाचायचे असते त्यांना तो होतो. काही गोष्टी मोठ्याने वाचण्यापेक्षा मनात वाचून अधिक चांगल्या कळतात. उदाहरणार्थ कादंबरी, खाजगी पत्रे, वैचारिक लेखन, माहितीपूर्ण लेखन इत्यादी. मूकवाचन म्हणजे वाचकाने मनातल्या मनात अर्थग्रहणासाठी, आकलनासाठी, आनंदासाठी केलेले जलद वाचन होय. मूकवाचनातील महत्त्वाचे घटक. मूकवाचनाचे हे कौशल्य आत्मसात होण्यासाठी वाचकाने पुढील गोष्टीकडे अधिक लक्ष द्यावे. मजकुराचा अर्थ ध्यानात घेण्यासाठी अधिक लक्ष द्यावे. मूकवाचनाने नजरेचा आवाका अधिक वाढवून वाचन गतिमान कसे होईल ते पाहावे. मोठ्या टाईपावरून बारीक टाईप असलेल्या मजकुराकडे क्रमाने येत गेल्यास वाचन वेग वाढतो. अर्थाने आकलन समजण्यासाठी वाचन झाल्यास स्वतःलाच समजले तर दुसऱ्याला प्रश्न विचारून त्वरित ग्रहण व आकलन कसे होईल ते पाहावे. बाह्य शांतता, मनाची एकाग्रता व आंतरिक गरज ही मूकवाचन अर्थपूर्ण व वेगवान होण्यास मदत करतात. या ठिकाणी एक कृती दिलेली आहे, ती करून पहा. वर्गात भाषेच्या एका पाठाचे प्रकट वाचन करा व येणाऱ्या समस्या शोधा.
दुसरा मुख्य मुद्दा आहे सामाजिक शास्त्राचे प्रकट वाचन आणि मूक वाचन. यामध्ये सामाजिक शास्त्राच्या विविध शाखा आहेत. त्यामध्ये प्रत्येक ज्ञानशाखा सामाजिक शास्त्राबरोबर जोडलेली आहे. ही ज्ञानशाखा व्यक्ती आणि समाज यांच्यामधील संबंध कशा प्रकारे असले पाहिजे याची मांडणी करते. त्याचवेळी अर्थशास्त्र, मानवी भूगोल, समाजशास्त्र, नागरिकशास्त्र, इतिहास, मानववंशशास्त्र, पुरातत्वशास्त्र या विद्याशाखेचा संबंधसुद्धा व्यक्ती आणि समाज यांच्याशी होत असतो. सामाजिक शास्त्राचे वाचन करताना भाषेप्रमाणे त्यांचे मूक व प्रकट वाचन केंद्रबिंदू पद्धतीने केले जात नाही. त्यात घटकांचा समावेश दिसतो. विश्लेषणात्मक पद्धतीचा अवलंब केला जातो. यात 10 पायऱ्या येतात. त्या म्हणजे 1. घटक किंवा आशय हेतू निश्चित करून पूर्वानुभव, गुणवैशिष्ट्ये यांचा विचार करावा. 2. योग्य घटकातील परस्पर संबंध, मांडणी कौशल्य यांचा विचार करावा. 3. घटना, प्रसंग, क्रिया घडतात तेव्हा त्यात परस्पर संबंध असतो. त्या घटनेचा स्पष्टीकरण काही नियमतत्वांच्या आधारे करावे. 4. सामाजिक शास्त्रातील विषयात काही अमूर्त कल्पना असतात. त्यात काही तांत्रिक शब्दांचे आकलन न होणे आवश्यक असते. 5. नैसर्गिक साधनसंपत्ती काही विकास करून ती सामंजस्याने वापरण्याबाबत जागृती निर्माण करावी. 6. सामाजिक शास्त्रामध्ये सामाजिक बांधिलकी आणि कृती यांचा समावेश करावा. 7. सामाजिक शास्त्रांच्या वाचनातून व्यक्तिगत कल्याण व सार्वजनिक कल्याण यामध्ये हे एक प्रकारचे सर्जनशील सहचर्य निर्माण होत करावे. 8. चिकित्सक चिंतन शक्य होण्यासाठी मूकवाचन करणे गरजेचे आहे. 9. स्वातंत्र्य, न्याय आणि बहुविधतेचा आदर आदी शांतता केंद्री मूल्ये निर्माण व्हावीत व लोकांमध्ये त्यांचा पाया विस्तारला जावा अशी एक मूल्यात्मक जबाबदारी ही सामाजिक शास्त्राच्या वाचनातून यावी. 10. सामाजिक शास्त्राच्या वाचनामुळे मुलांमध्ये त्यांचे किंवा तिचे व्यक्तिमत्वही दुर्वून न देता नैतिक व मानसिक ऊर्जेचे वर्धन व्हावे व त्यातून त्यांच्यामध्ये स्वतंत्र विचार करण्याची, या मूल्यांना धोका पोचवणाऱ्या सामाजिक शक्तींना भेदण्याची क्षमता विकसित व्हावी यासाठी प्रयत्नशील व्हावे. सामाजिक शास्त्राचे वाचन.
सामाजिक शास्त्राचे शिक्षक वर्गात व प्रकट वाचन करत नाहीत, परंतु अध्यापनपूर्व तयारीमध्ये तो सामाजिक शास्त्रातील घटक व उपघटक व मुद्दे यांचा विचार करून, अभ्यास करून वर्ग अध्यापनात ते मुद्दे दैनंदिन जीवनाशी सांगड घालत अध्ययन अनुभव विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. सामाजिक शास्त्रात वाचनाला महत्त्वाचे स्थान आहे. यात विद्यार्थी गटामध्ये विभागून काही मुद्दे देऊन त्याचे वाचन करताना तसेच ते करत असताना उपघटकातील आशयाबाबत योग्य विश्लेषण क्षमता, पुराव्याच्या पडताळणी, गृहीतकाची तपासणी, कारणे व परिणाम यातील संबंध व त्यावर चर्चा या बाबी घडवून आणणे. यात एक कृती दिलेली आहे. सामाजिक शास्त्रातील एका घटकाचे वाचन करून तुमचा वाचनाचा अनुभव नोंदवा. सामाजिक शास्त्रामध्ये विश्लेषणात्मक सहसंबंध जोडण्याची संशोधनात्मक प्रश्नांच्या माध्यमातून आशयात कोणत्या गोष्टीची चर्चा केली आहे हे तपासणे आवश्यक असते. यासाठी खालील पायऱ्या उपयुक्त ठरतात. त्यात एकूण 4 पायऱ्यांचा समावेश यामध्ये होतो. एक, प्रथम वाचन म्हणजे पूर्व आढावा, दुसरे वाचन भाष्य व विश्लेषण, तिसरे वाचन आढावा, चौथे वाचन प्रतिसादात्मक भाष्य. गणित विषयाचे प्रकट व मूक वाचन. गणित ही प्रामुख्याने तर्काधिष्ठित विचार प्रक्रिया आहे. तर गणित म्हणजे तर्क, रसेल व व्हाईटहेड. गणित हा विषय केवळ मोजमापनाचा किंवा आकडेमोडीचा नसून तर्कशुद्ध विचार, विश्लेषण, संश्लेषण करण्याची शक्ती विकसित करण्याचे एक साधन आहे. गणितामुळे मानसिक क्षमतांना विकास व्हावा, अमूर्त विचारसरणी विकसित व्हावी, त्याचप्रमाणे उच्च शिक्षणातही सुसंवाद व्हावे याचा विचार करून बीजगणित आणि भूमिती असे गणिताचे दोन स्वतंत्र भाग करण्यात आले आहे. गणित विषयातील नियम, सूत्रे, सिद्धांताच्या अचूक वाचनामुळे त्यातील विचार समजतात. उदाहरणार्थ विमर्शी चिंतन, तर्क विश्लेषण, अनुमान, तर्कशुद्ध संबंध जोडण्याची क्षमता निर्माण होते. भूमितीतील काही गुणधर्म सत्य म्हणून मानले जातात किंवा गृहीत धरले जातात, त्यांना गृहीतके असे म्हणतात. त्यांच्या आधारावरच अधिक गुणधर्मांची सत्य असत्यता पडताळून पाहिली जाते, निष्कर्ष काढले जातात. चौथे आहे विज्ञान विषयाचे प्रकट व मूक वाचन. आपल्या भोवतालच्या जगातील वास्तवाचा शोध घेताना विज्ञानाचा वस्तुनिष्ठतेवर भर आहे हे लक्षात येते. निरीक्षण, प्रयोग, परिकल्पना, मांडणी, चाचणी, पडताळणी आणि त्यातून सुयोग्य सुसंबंध, निष्कर्ष याद्वारे विज्ञानातील वस्तुनिष्ठता स्पष्ट निश्चित होते. विज्ञान ही पृच्छा प्रक्रिया आहे. तथ्य, तत्त्वे, सिद्धांत, संबंध यांची घटकात मांडणी कशी केली आहे यासाठी विज्ञानाचे वाचन आवश्यक ठरते. वैज्ञानिक पृच्छा प्रक्रिया यामध्ये तथ्य संकलन, संबंध निर्मिती, नियम विकसन आणि सिद्धांत मांडणी असे चार घटक येतात. प्रकट व मूक वाचन केल्यामुळे समस्या जाणीव होऊन तिची फोड किंवा विश्लेषण करता येते. त्याचबरोबर समस्या सोडविण्यासाठी योग्य पद्धतीची निवड करता येते. निरीक्षण प्रयोगाच्या सहाय्याने संबंधित गोष्टी ज्ञात होतात. थोडक्यात म्हणजे काय, मूक व प्रकट वाचन या अध्ययनातील महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे. विषय वैशिष्ट्यानुसार त्या वाचनाची प्रक्रिया बदलते. त्याचा विचार करून मुलांना वाचनास प्रवृत्त करणे महत्त्वपूर्ण ठरेल. उपघटक 4, वाचनाच्या कार्यनीती, टिप्पणी लेखन व सारांश लेखन. सैनिक क्षेत्रात सेनापती एखादे लक्ष्य गाठण्यासाठी निश्चित अशी रचना किंवा लक्ष्यव्यूह टिपतो, त्याला कार्यनीती असे म्हणतात. Reading strategy are deliberate goal directed attempts to control and modify the reader's efforts to decode text, understand words and construct meaning of text. वाचन आकलनाच्या दृष्टीने वाचन कार्यनीतीचा विचार केला जात असल्यामुळे वाचनाचे कार्यनीतीनुसार होणारे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. वाचन कार्यनीतीचे प्रकार एकूण 6 आहेत. वाङ्मयीन म्हणजेच अभ्यासपूरक वाचन, अनुमानात्मक वाचन, चिकित्सापूर्ण वाचन, सूक्ष्म वाचन, स्थूल वाचन, धावते वाचन. टिप्पणी लेखन यामध्ये शाळेत वरच्या इयत्तांमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये गेल्यावर शिक्षकांनी आशय उतरवून देणे अपेक्षित नसते, तर विद्यार्थ्यांनी स्वतः टिपणे काढावीत अशी अपेक्षा असते. परंतु बऱ्याचदा मुलांना टिपणे काढणे म्हणजे काय हे समजत नाही, त्यामुळे ते पूर्ण पाठच जवळजवळ पुन्हा उतरवून काढतात, त्यात वेळ जातो. अशा टिप्पणींचा परीक्षेसाठी उपयोग होत नाही. टिप्पणी तयार करणे ही पद्धती विद्यार्थी, पत्रकार, कर्मचारी व उद्योजक यांना उपयुक्त आहे. महत्त्वाचे मुद्दे लिहून पुन्हा मुद्द्यांचा विस्तार केला असता त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो. नोट्स तयार करत असताना फक्त मुद्दा घ्यावा, त्यामध्ये कर्ता अगर क्रियापद असू नये. टिपणे काढण्यासंदर्भात काही नियम व सूचना आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत.
1. विद्यार्थ्यांना एक धडा, कथा अथवा परिच्छेद वाचल्यानंतर त्यातील प्रमुख आणि महत्त्वाचे मुद्दे कोणते सापडतात हे पाहण्याचा व विचार करण्याचा सराव द्यावा. 2. टिपण काढताना पूर्ण वाक्य न लिहिता त्यातले प्रमुख शब्द शोधणे आणि त्यांचा परस्पर संबंध व्यक्त होईल अशी रीतीने मांडणी करून टिपणे घेणे उपयुक्त ठरते. त्याचबरोबर मांडणी वर्गीकरण तक्त्याप्रमाणे त्यांची मांडणी करता येते. परिच्छेदाचे पूर्ण आकलन झाल्याशिवाय मुद्दे काढू नयेत. काही वेळा एखादी प्रक्रिया किंवा कृती लक्षात ठेवायची असते. साबण तयार करण्याची कृती, काच तयार करण्याची प्रक्रिया, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया आणि नकाशा तयार करण्याच्या पद्धती अशा विविध गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी ओघ तक्ता स्वरूपात मांडणी करता येते. काही वेळा सारणी तयार करता येते. उदाहरणार्थ आम्ल आम्लकारीची तुलना, मातीच्या प्रकारातील फरक, विविध देशांची तुलना यासारखी सारणी उपयोगी ठरते. त्याचबरोबर एखाद्या पाठातले अनेक मुद्दे दृष्टिक्षेपात लक्षात ठेवण्यासाठी संघटन तक्ता तयार करता येतो. टिपणे काढणे, उदाहरणार्थ 1 मध्ये बघा सविनय कायदेभंग दाखवलेला आहे. त्यामध्ये मिठाचा सत्याग्रह, गोलमेज परिषद, राष्ट्रीय सभा आणि समाजवादी विचार. त्यामध्ये गोलमेज परिषदेचे पण 3 उपघटक आहेत. त्यामध्ये पहिली, दुसरी आणि तिसरी. आणि राष्ट्रीय सभा आणि समाजवादी विचार यामध्ये एकूण 4 घटक आहेत. त्यामध्ये दलित चळवळ, महाड नाशिक येथील सत्याग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित चळवळ, संस्थानातील चळवळी आणि मुक्तीसंग्राम. याचाच आपण आणखीन एक संघटन तक्ता पाहूया. इथे शिक्षक गुणवैशिष्ट्ये दिलेलं आहे. शिक्षकांमध्ये कोणकोणते गुण असावेत, कोणते कोणते वैशिष्ट्ये असावे ते दिलेले आहे. त्यामध्ये थोडक्यात आपण पाहूया. सभाधीटपणा असावा, आत्मविश्वास असावा, समतोल वृत्ती असावी, भाषा प्रभुत्व असावे, समायोजक असावे, वक्तृत्व ज्ञान असावे, निपक्षपातीपणा असावा, नाट्यीकरण कौशल्य, प्रयोगशील असावे, चिंतनशील असावे, तत्त्वज्ञ असावे, उत्साही, मानसशास्त्रज्ञ, विनोदप्रिय, समाजशास्त्रज्ञ, आशय प्रभुत्व असणारा असावा, निर्व्यसनी असावा, आरोग्यशील असावा, लोकशाही व संविधानातील मूल्यांवर विश्वास ठेवणारा शिक्षक असावा, निर्व्यसनीपणा असावा, त्याचबरोबर प्रभावी व्यक्तिमत्व असावं आणि नियमितपणा शिक्षकांमध्ये असावे. असे काही गुणवैशिष्ट्ये शिक्षकांमध्ये असावा असे संघटन तक्ता याप्रमाणे तयार करता येईल.
सारांश लेखन. यामध्ये सारांश लेखन करत असताना दिवसेंदिवस मनुष्याचे जीवन इतके घाईचे व धांदलीचे होत चालले आहे की त्यात त्याला निवांतपणा फारसा मिळत नाही. त्यातून थोडा वेळ मिळतो तो वाचनाचा घालवायचा असेल तर त्याने ठरविल्याप्रमाणे कमीत कमी शब्दात कुठे काय सांगितले आहे तिकडे त्याचे लक्ष असते. भल्या मोठ्या कादंबरीऐवजी तो एखादी लघुकथा किंवा लघुमत कथा पसंत करतो. अगदी सर्व पाठ शिकवून झाल्यानंतर शिक्षकालाही अगदी थोडक्यात सांगावे लागते. अगदी तसे काही वर्तमानपत्रात संपादक त्यांचा गोषवारा देतं, ज्यामुळे वर्तमानपत्र वाचनीय होते. या सर्व गोष्टी आपणास समजून घेण्यासाठी एक गोष्ट येणे आवश्यक आहे, ते म्हणजे सारांश लेखन. व्यवहारात उगीच पाल्हाळ न लावता हा आवश्यक तेवढ्याच गोष्टीचा उल्लेख करून आपण आपले म्हणणे मांडतो. हा जो संक्षेप करावा लागतो त्यालाच सारांश लेखन असे म्हणतात. आपले विचार संक्षेपाने कसे मांडावे, व्यक्त करावेत याचे शिक्षण विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत देणे उचित ठरते. यालाच सारांश लेखन असेही म्हणतात. सारांश या शब्दाची फोड सार अधिक अंश अशी आहे. सार म्हणजे त्या उतार्याचा गाभा, मुख्य विचार, मध्यवर्ती असा विचार त्या उतार्यातील सार अंशरूपाने मांडणे, थोडक्यात मांडणे. मूळ उतार्यातील मुख्य विचार, उपविचार सारांश रूपात यावेत. मूळ विचाराचे स्पष्टीकरण, दाखले व त्यांचे स्पष्टीकरण, अलंकरण वजा करून मुख्य विचार सांगता येणे ही कला आहे. सारांश लेखनाचे महत्त्व व उपयोग. जगातील ज्ञान स्मरणात ठेवण्यासाठी, आत्मसात करायला व आपले वेगळेपण स्पष्ट करायला सारांशाचे तत्त्व उपयोगी पडते. माहितीचे संकलन, संवर्धन सारांशामुळे शक्य होते. आपल्या अशा आकलनाचा पडताळा सारांशाहूनच घेता येतो. अंश स्वयं अध्ययनाबरोबर भाषणाच्या टिप्पणी घेणे, बातमी, वृत्त यांचे पुनर्लेखन करणे, नोटा तयार करणे यासाठी सारांश लेखन कौशल्याचा उपयोग होतो. त्यासाठी काही तंत्रे वापरली जातात, ती पुढे आकृतीत दाखवलेली आहेत. या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, ती पाहूया. सारांश लेखनाची तंत्रे, त्यामध्ये आशय शोध, प्रत्येक वाक्याचा सारांश, विचार विकास क्रम, कच्चा मसुदा, शीर्षक, स्वभाषेत अंतिम लेखन. सारांश लेखनाची करण्याची पद्धती आपण समजून घेऊया. त्यामध्ये सारांश लेखनासाठी एखादा उतारा दिला जातो. या उतार्याच्या लांबीच्या 1/3 या प्रमाणात त्या लेखकाचे विचार विद्यार्थ्याने आपल्या भाषेत सलग रीतीने लिहून दाखवावे ही अपेक्षा असते. शब्द काटेकोरपणे मोजून लिहिण्याची कारण नाही. सारांश लिहिण्यापूर्वी विद्यार्थ्याने उतारा प्रथम वाचावा. त्यात कोणकोणत्या मुद्द्यांवर विवेचन आहे ते मुद्दे क्रमाने कागदावर मांडावेत.
मूळ उतार्यातील भाषेत सारांश न सांगता स्वतःच्या भाषेत मांडावे. लेखकाचा विचार पहिल्या वाचनाने कळला नसेल तर मूळ उतारा दोन तीनदा देखील वाचावा. सारांशाचा विस्तार मूळ उतार्याचा एक तृतीयांश इतपतच झाला आहे ना ते पाहावे. तसा नसल्यास काटछाट करून तो सुधारावा. मूळ उतार्यात विवेचन करताना वापरलेले अलंकार, विशेषण, वर्णन इत्यादी गोषवारा सांगताना अनावश्यक वाटत असतील तर ती काढून टाकावीत. थोडक्यात म्हणजे काय? तर थोडक्यात वाचनाच्या कार्यनीती हा मसुदा आपण आपला पहिला यात टिप्पणी लेखन व सारांश लेखन या दोन कार्यनीती अभ्यासल्या. टिप्पणी लेखन वाचन आकलनाच्या दृष्टीने उपयुक्त ठरते, तर सारांश लेखनाच्या सहाय्याने मूळ उतार्यातले विचार स्वतःच्या भाषेत सलगपणे सांगता येतात. धन्यवाद.